गेल्या वीस दिवसांपासून सुरू असलेल्या शालेय परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी आज पेपर दिल्यानंतर आनंदाच्या वातावरणात बाहेर येत मित्रांचा निरोप घेतला आहे. मुलींनी फुगडीचा फेर धरत आनंद लुटला, तर मुलांनी एकमेकांना सुट्टीतील नियोजन सांगत भेटायचे नक्की करीत एकमेकांचा निरोप घेतला. गेल्या काही दिवसांपासून वार्षिक परीक्षा सुरू होत्या. आठ एप्रिलपासून सुरू झालेल्या या परीक्षा तब्बल पंचवीस एप्रिलला संपल्या आहेत. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास पेपर सुटल्यानंतर बाहेर येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. मुलींनी दप्तर बाजूला ठेवत फुगडीचा फेर धरला, तर मुलांनी एकमेकांना मिठी मारत उन्हाळ्याच्या सुट्टीत काय करणार याची माहिती एकमेकांना दिली. रिक्षावाला काकांनी मुलांना पार्टी दिली. शाळेतून बाहेर पडताच आता निकालाच्या दिवशी एकमेकांना भेटण्याचं नक्की करीत मुलांनी एकमेकांचा निरोप घेतला.
आजच्या दिवशी काकांनी आम्हाला पार्टी दिली आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही भरपूर मजा करत आहोत या ठिकाणी. काका दरवर्षी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी देत असतात, परंतु आज या ठिकाणी देत आहेत. याबद्दल मी खूप आनंदी आहे व सर्वही.
शालेय वर्ष, शैक्षणिक वर्ष संपत असून मुलं सुद्धा शेवटच्या दिवसाची वाट पाहतात का काका आम्हाला पार्टी देणार. तसंच दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा दिवाळी व तसेच शेवटच्या वर्षी म्हणजे शैक्षणिक वर्ष संपतो त्या दिवशी आमच्याकडून त्या मुलांना छोटीशी पार्टी राहते. तसेच मुलं खूप आनंद घेतात.
एक मे रोजी निकाल मिळाल्यानंतर विद्यार्थी पुढील वर्षीची तयारी करणार असून नव नववीतून दहावीच्या वर्गात गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग सुरू राहणार आहे. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.